उन्हाळी सुट्टीत कोकणात फिरण्यासारखी 10 पर्यटन स्थळे. मित्रांनो, उन्हाळा सुट्टी आली की बऱ्याच जणांच्या मनात येते ते म्हणजे कुठेतरी निसर्गाच्या सानिध्यात किंवा समुद्रकिनारी फिरायला जावे. विशेषतः निसर्ग आणि समुद्रकिनारा म्हटले की महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येकाच्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे कोकण. कारण या बाबतीत महाराष्ट्रात कोकणापेक्षा सुंदर ठिकाण कुठलेच नाही. आणि अशातच आज आपण उन्हाळी सुट्टीत कोकणात फिरण्यासारखी 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, दापोली. दापोली हे कोकणातील एक थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाते, जिथे अनेक सुंदर समुद्रकिनारे आणि हिरवीगार निसर्गरम्यता पाहायला मिळते. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असणारे हे ठिकाण मिनी महाबळेश्वर म्हणूनही प्रसिद्ध आहे. या ठिकाणी असणारे केळशी आणि लाडघर बीच खूपच सुंदर आहेत, जिथे सुट्ट्यांमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी असते. याशिवाय तुम्ही इथे पवनचक्की आणि हॉट वॉटर स्प्रिंगलाही भेट देऊ शकता. दापोलीत निसर्ग, ॲडव्हेंचर आणि इतिहास यांचा संगम अतिशय उत्तमरित्या आहे, ज्या ठिकाणी तुम्ही होमस्टेमध्ये राहून स्थानिक जीवनाचा अनुभव घेऊ शकता. दापोलीत उन्हाळ्यातील तापमान सरासरी 25 डिग्री सेल्सिअस ते 35 डिग्री सेल्सिअस पर्यंत असते, तर कधीकधी हे तापमान 40 डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढते. नंबर 9, मांडवा बीच. कोकणात उन्हाळ्यामध्ये भेट देण्यासाठी मांडवा बीच हे ठिकाण एक उत्कृष्ट पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते, जे कोकण परिसरातील रायगड जिल्ह्याच्या अलिबाग या तालुक्यात आहे. मांडवा बीच त्याच्या स्वच्छ वाळू, शांत लाटा आणि नारळी पोकळींच्या झाडांनी वेढलेल्या किनाऱ्यासाठी प्रसिद्ध आहे. उन्हाळ्यात समुद्र सामान्यतः शांत असतो आणि सूर्यास्ताचे दृश्य इथे खूपच सुंदर दिसते. तसेच कमी गर्दीमुळे तुम्हाला समुद्रकिनारी निवांत वेळ घालवताही येतो, परंतु तुम्हाला इथे उष्णतेची काळजी घ्यावी लागेल. सूर्यास्त, काळी वाळू आणि कोकणी खाद्यपदार्थांचा आनंद घेताना तुम्हाला कोकणच्या साध्या पण सुंदर जीवनाची झलक येथे पाहायला मिळते. कुटुंबासमवेत आणि मित्रांबरोबर एका दिवसाच्या सहलीसाठी हा किनारा अतिशय उत्तम ठिकाण आहे. उन्हाळ्यात मांडवा बीचवरील तापमान साधारणतः 30 डिग्री सेल्सिअस ते 36 डिग्री सेल्सिअस पर्यंत असते. नंबर 8, वेळणेश्वर. वेळणेश्वर हे रत्नागिरी जिल्ह्यातील एक छोटेसे गाव आहे, जे उन्हाळ्यात भेट देण्यासाठी कोकणातील एक उत्कृष्ट ठिकाण समजले जाते. वेळणेश्वरचा समुद्रकिनारा हा स्वच्छ आणि नारळांच्या झाडांनी वेढलेला आहे, जिथे तुम्ही वेळणेश्वर मंदिराला भेट देऊ शकता. याशिवाय जवळच गुहागर बीच आहे, ज्या ठिकाणी तुम्ही सूर्यास्ताचा आनंद घेऊ शकता. वेळणेश्वर हे परफेक्ट रिलॅक्सिंग डेस्टिनेशन आहे असे जरी म्हटले तरी वावगे ठरणार नाही. वेळणेश्वरमध्ये स्वच्छ समुद्रकिनारा, सूर्यास्ताची दृश्य, शिवमंदिरातील आध्यात्मिक वातावरण आणि मालवणी खाद्यपदार्थ यामुळे इथे तुम्हाला निवांत आणि आनंददायी अनुभव मिळेल. उष्णता आणि मर्यादित सुविधांमुळे इथे तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी भेट देऊ शकता. उन्हाळ्यात वेळणेश्वरमधील तापमान 30 डिग्री सेल्सिअस ते 35 डिग्री सेल्सिअस पर्यंत असते. नंबर 7, तारकर्ली. तारकर्ली हे कोकण परिसरातील अतिशय सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळ आहे, जे महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण या तालुक्यात आहे.
ज्यावेळेस सिंधुदुर्ग हा जिल्हा भारताचा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करण्यात आला, त्यावेळी मालवण जिल्ह्यातील तारकर्ली या ठिकाणाचे खूप मोठे योगदान होते. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक सुट्ट्यांच्या दिवसात मोठ्या उत्सुकतेने या ठिकाणाला भेट देण्याकरिता येत असतात. हे ठिकाण त्याच्या स्वच्छ आणि नीलमणी रंगाच्या पाण्यासाठी प्रसिद्ध आहे, जिथे तुम्ही स्क्युबा डायव्हिंग बरोबर अनेक समुद्री खेळ खेळू शकता आणि उन्हाळ्यात तिथे अनेक पर्यटकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. नंबर 6, श्रीवर्धन आणि दिवेआगर. श्रीवर्धन आणि दिवेआगर ही कोकणातील पर्यटन स्थळे उन्हाळ्यात भेट देण्याकरिता अतिशय लोकप्रिय ठिकाणे आहेत. ही दोन गावे त्याच्या सुंदर समुद्र किनाऱ्यांसाठी आणि शांत वातावरणासाठी ओळखली जातात. श्रीवर्धनमध्ये ऐतिहासिक पेशव्यांचे निवासस्थान आहे, तर दिवेआगरला सुंदर समुद्रकिनारा आणि सुवर्ण गणेश मंदिरासाठी ओळखले जाते. श्रीवर्धन या ठिकाणी असणारे प्राचीन समुद्रकिनारे हे या ठिकाणाला आणखी सुंदर बनवतात. सुंदर पांढऱ्या वाळूचे किनारे आणि स्वच्छ पाण्यामुळे हा समुद्र किनारा अनेक किनाऱ्यांबरोबर कमी गजबजलेला असतो. त्याचबरोबर श्रीवर्धन या ठिकाणचे वातावरण स्वच्छ आणि आनंददायी असते, जे जवळपास असणाऱ्या प्राकृतिक सौंदर्याने अनेक पर्यटकांना आकर्षित करते. त्यामुळे इथे उन्हाळ्यात पर्यटकांची बऱ्यापैकी गर्दी असते. नंबर 5, काशीद बीच. उन्हाळ्याच्या सुट्टीत फिरण्याकरिता जर तुम्ही एखादे शांत, स्वच्छ आणि निसर्गरम्य ठिकाण शोधत असाल तर काशीद बीच हे ठिकाण तुमच्यासाठी एक परफेक्ट पर्यटन स्थळ आहे. विशेषतः सुंदर समुद्र किनारा आणि निसर्गरम्य परिसरासाठी ओळखले जाणारे हे ठिकाण अलिबागपासून साधारणतः 30 किलोमीटर इतक्या अंतरावर वसलेले आहे, जिथे पांढरी शुभ्र वाळू, निळसर समुद्र किनारा आणि हिरवागार पर्वत पाहायला मिळतो. विश्रांती आणि नैसर्गिक सौंदर्य शोधणाऱ्या अनेक पर्यटकांसाठी हा बीच खूपच लोकप्रिय आहे. काशीद बीचवर आकर्षक समुद्र किनाऱ्याव्यतिरिक्त हिरव्यागार टेकड्या आणि परिसरात असणारी जंगले देखील आहेत. खास करून हिवाळा आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला बरेच पर्यटक काशीद बीचला भेट देत असतात. नंबर 4, गुहागर. मित्रांनो, गुहागर हे ठिकाण महाराष्ट्राच्या कोकण या परिसरातील रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे, जे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून ओळखले जाते, जिथे पर्यटक उन्हाळ्याच्या दिवसात भेट देण्यासाठी उत्सुक असतात. गुहागर या ठिकाणी आपल्याला एका बाजूला दूरवर पसरलेला अरबी समुद्र आणि दुसऱ्या बाजूला उंच उंच सह्याद्री पर्वतरांगा पाहायला मिळतील. त्याचबरोबर या शहरात आपल्याला मोठ्या प्रमाणात मंदिरे आढळून येतील, त्यामुळे या शहराला मंदिरांचे शहर म्हणूनही ओळखले जाते. गुहागरचे स्वच्छ समुद्री किनारे, नारळी पोफळीच्या बागा आणि शांत वातावरण उन्हाळ्यात आल्हाददायक अनुभव देते. विशेषतः सप्टेंबर ते मे हा कालावधी गुहागरला भेट देण्यासाठी अतिशय योग्य समजला जातो. नंबर 3, वेळास. वेळास हे ठिकाण त्याच्या शांत समुद्र किनाऱ्यासाठी आणि कासव संवर्धनासाठी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, जे महाराष्ट्राच्या रत्नागिरी जिल्ह्यातील एक सुंदर गाव आहे.
जिथे तुम्ही उन्हाळ्यात भेट देऊ शकता, कारण या ठिकाणी असणारा स्वच्छ व शांत समुद्रकिनारा तुम्हाला उन्हाळ्यातील उष्णतेपासून आराम देऊ शकतो. वेळास गावातील हिरवागार निसर्ग आणि ग्रामीण वातावरण पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. त्याचबरोबर उन्हाळा म्हणजेच मार्च ते मे हा कालावधी वेळास समुद्रकिनाऱ्यावरील कासवांची अंडी उबवण्याचा आणि पिलांचा समुद्राकडे जाण्याचा संगम असतो. ऑलिव्ह रेडली कासवांची पिले समुद्रात जाताना पाहणे हा खरोखरच एक अविस्मरणीय अनुभव आहे, जे पाहताना तुम्हाला स्थानिक संवर्धन नियमाचे पालन करावे लागते. नंबर 2, मालवण. मालवण हे ठिकाण महाराष्ट्रातल्या प्रमुख उन्हाळी पर्यटन स्थळांपैकी एक आहे, जे महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण आहे. हा तालुका सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध आणि श्रीमंत तालुका म्हणून ओळखला जातो. एवढेच नव्हे तर ज्यावेळी सिंधुदुर्ग हा जिल्हा भारतामध्ये पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करण्यात आला, त्यावेळी पर्यटन क्षेत्रात मालवण तालुक्याचे 60% योगदान होते. यावरून आपण या ठिकाणचे महत्त्व काढू शकतो. मालवण या ठिकाणी आपल्याला आश्चर्यकारक समुद्रकिनारे, किल्ले, मंदिरे आणि वन्यजीव अभयारण्य पाहायला मिळतील. विशेषतः ऐतिहासिक वारसा लाभलेल्या मालवण या ठिकाणाला वर्षभर पर्यटकांची तुडुंब गर्दी असते. जर तुम्ही इथे उन्हाळ्यात जाणार असाल तर उन्हाळ्यात मालवणचे तापमान 30 डिग्री सेल्सिअस ते 35 डिग्री सेल्सिअस दरम्यान असते. नंबर 1, गणपतीपुळे. गणपतीपुळे हे कोकणातील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे, जे उन्हाळ्यात भेट देण्यासाठी अतिशय उत्तम ठिकाण समजले जाते, कारण उन्हाळ्यात गणपतीपुळे येथील हवामान साधारणपणे गरम आणि आर्द्र प्रकारचे असते, जिथले तापमान साधारणपणे 25 डिग्री सेल्सिअस ते 35 डिग्री सेल्सिअस दरम्यान असते, जिथे उन्हाळ्यातही पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. समुद्र किनाऱ्यावरील थंड हवा आणि सुंदर नैसर्गिक वातावरण हे येथे येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करते. गणपतीपुळे येथे येणाऱ्या पर्यटकांना समुद्री खेळाव्यतिरिक्त सूर्यास्ताचा मनसोक्त आनंद घेता येतो. तसेच गणपतीपुळे येथील प्रसिद्ध गणपती मंदिराला भेट देऊन अनेक जण आध्यात्मिक शांतताही अनुभवत असतात. येथे असणारे स्वयंभू मंदिर हे कोकणातील प्रमुख धार्मिक स्थळ आहे, जिथे अनेक जण दर्शन घेण्याकरिताही येत असतात. तर मित्रांनो, आज आपण उन्हाळी सुट्टीत कोकणात फिरण्यासारखी 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. या 10 ठिकाणांपैकी तुमचे आवडते ठिकाण कोणते आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.